ते प्रत्येक वेळीप्रमाणे आईला नकार देणे, नाही जायचं आज शाळेत, मला अजून थोडं झोपू दे असं म्हणणे. किती रडायचो शाळेत जाताना. काहीच चांगलं नव्हतं वाटत. पण काय करणार, जायला तर लागायचंच. मग एक वेळ अशी आली जेव्हा सगळं उलटं झालं. आता घरी राहणं कंटाळवाणं वाटायचं आणि शाळेत जाण्याची मजा यायची. शिक्षकांसोबत चोर पोलीस खेळण्यात मजा काही वेगळीच होती. शिक्षा झाल्यानंतर सर घरी फोन करणार याचीच भीती वाटत होती. शिक्षकांना शिकवू द्या, आपला काहीच संबंध नाही. जेवणाचा डबा तर आम्ही चालू वर्गातच उघडायचो. आम्हाला मार खाण्याची सवय झाली होती. ओरडणे तर विचारूच नका. तुम्हाला तो क्षण आठवतो का जेव्हा पहिल्यांदा लेक्चर्स बंक केले होते? भीती तर वाटत होती की आम्ही पकडले जाऊ शकतो, पण एकदा झाल्यानंतर सगळं कसं एकदम लहान मुलांचा खेळ वाटत होते. पी टीच्या पिरियडमध्ये तर फुल एनर्जी असायची, पण गणिताच्या पिरियडवेळी काय व्हायचे तेच समजत नव्हते. समोरच्या बेंचवरचे सर्वजण अभ्यास करत असायचे, पण बॅक बेंचर्स तर मागे जणू स्वतःचा ऑर्केस्ट्राच वाजवायचे. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या तयारीसाठी जेव्हा शाळेत फ्री पिरियड असतात तेव्हा सर्वांच्या डोळ्यातून कसे आनंद अश्रू येतात. करिअर किंवा इतर कोणत्याही गोष्टीबद्दल कोणताही ताण नव्हता. फक्त खरी मैत्री होती. आता मला कळते की ती सकाळ आजच्यापेक्षा किती चांगली होती. मग अशी वेळ आली जेव्हा शाळा संपणार होती. तो शेवटचा वेळ त्या चेहऱ्यांसोबत एकत्र घालवायचा होता. माहीत नाही की आम्ही शेवटच्या वेळी त्या मैदानावर एकत्र क्रिकेट कधी खेळलो. ते शेवटचे आम्ही शिक्षकांना शिकवताना बघत होतो. ते निरोपाच्या वेळी परत भेटण्याचे ठरवणे आणि मुख्याध्यापकांच्या शेवटच्या भाषणाचे खोटे टाळ्या वाजवून स्वागत करणे. खूप आठवण येईल या सगळ्यांची आम्हाला. उद्या सकाळी आपण इथे नसणार आहोत. एकेकाळी आपण एक कुटुंब होतो, आता आपण पाहुणे बनू. तो शेवटचा ग्रुप फोटो होता ज्यामध्ये सर्वांना शेवटचे एकत्र पाहिले होते. ज्यांच्यासोबत मी रोज बसायचो यानंतर ते भेटतील हे माहीत नाही. पहिले फक्त सेक्शन बदलायचे तेव्हा आम्ही अस्वस्थ व्हायचो. पण आता माहीत नाही की आम्ही त्यांना पुन्हा भेटू शकणार की नाही. आज मला ते शाळेचे युनिफॉर्म आठवते ज्याचे मी अपमान केले होते. जेव्हा कधी शाळेत जाणारी मुले दिसतात तेव्हा माझे डोळे पाणावतात. घरी एक बाटली भरली जात नसे, शाळेत सगळे मिळून पाच पाच बाटल्या भरायचो. अरे, शिक्षकांना कधीच कळणार नाही अशी अशी नावे त्यांची आम्ही ठेवायचो. हाफ पॅन्ट ते फुल पॅन्टपर्यंतचा प्रवास, पेन्सिलनंतर पेनने लिहायचे कौशल्य शिकलो, दप्तराचा वाढलेला वजन आणि मैत्रीचा अर्थही तिथे शिकलो. कसा वाटला हा सफर? शाळा म्हणा किंवा म्हणा घर.